नमस्कार, तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राहुल त्याच्या रूममध्ये आलेला असतो. त्याच्या पाठीमागे नैना देखील तिथे आलेली असते व ती प्लॅनिंग करत असते की आता राहुलला कसं कन्व्हिन्स करायचं. त्यानंतर ती अगदी मो मोलकरणीसारखी साडी घालून आलेली असते व ती म्हणते राहुलला, राहुल माझं चुकलं, परंतु या घरामध्ये फक्त तूच समजून घेऊ शकतो. मी तुझी बायको आहे ना, आणि तूच म्हणतो ना माझी बायको माझी बायको. तर राहुल हात जोडून म्हणतो, बाई माझा पिच्छा सोड, तू माझी बायको नाही आहेस आणि इथून पुढं कुणीच नाही आहे व तुला या रूममध्ये देखील माझ्या जागा नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालते हो, असं म्हणत राहुल नैनाला हाताला धरून बाहेर काढत असतो. इतक्यात ती राहुलला म्हणते की राहुल अरे प्लीज माझं एकदा ऐक ना प्लीज, असं म्हणत ती त्याचे पाय धरते व राहुलला कन्व्हिन्स करत पुढे ती म्हणते की मी या घरामध्ये तुझी मोलकरीण म्हणून राहीन, अगदी मोलकरीण मोलकरणासारखं मी राहील, तर तू मला प्लीज या घरामध्ये राहू दे, मला माफ कर. राहुल देखील विचार करतो की ठीक आहे, आता हिने मला फसवलं ना. पुढे विचार करतो की ठीक आहे, मी राजा आणि ही माझी राणी नाही महानोकराणी असं म्हणतो.